पुणे शहरासह जिल्ह्यात सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. टेमघर धरण पाणलोट क्षेत्र आणि कासारसाई धरण पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात कोयना, धोम, कन्हेर, उरमोडी, तारळी, वीर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सात फुटांवर उचलण्यात आले आहेत. यामुळे कोयना नदीतील विसर्ग वाढला असून नदीपात्रात प्रतिसेकंद सेहेचाळीस हजार नऊशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली जिल्ह्यात कृष्णा, वारणा, अग्रणी आणि भोर नदीच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी तलाव, ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. पावसामुळे सोयाबीन, उडीद या पिकांना फटका बसला आहे. वारणा धरणातून तीस हजार सहाशे तीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर कोयना धरणातून एकावन्न हजार दोनशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. घाटमाथा आणि धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. राधानगरीसह इतर प्रमुख धरणांमधून सुरू असलेल्या प्रचंड विसर्गामुळे नदी पातळीत आणखी वाढ होते आहे. राधानगरी धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. यातून एकूण अकरा हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. वारणा धरणातून सहा हजार सहाशे तीस क्युसेक तर दूधगंगा धरणातून पाच हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग नद्यांमध्ये सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसामुळे जिल्ह्यातील चौपन्न बंधारे पाण्याखाली गेले आहेत. परिणामी अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. कोल्हापूर गगनबावडा आणि आणि कोल्हापूर राजापूर या महामार्गावर पाणी आल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे.